नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचं जे वाटप आहे किंवा खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा जो आहे तर तो शेतकरी बांधवांना मंजूर झालेला आहे. आणि मग तो कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना मंजूर झालेला आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना किती रक्कम मिळणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता बीड जिल्ह्यामध्ये जे काही बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर बीड जिल्ह्यातील खरीप हंगामाच्या खरीप हंगामामध्ये म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये जे काही मोठ्या प्रमाणावरती शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे तर त्या नुकसानीनंतर आता पीक विमा अग्रिमचा जो दुसरा टप्पा आहे तर तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा केला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे आणि यामुळे शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा देखील मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता पहिल्या टप्प्यामध्ये जे काही बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना वाटप झालेलं आहे त्यामध्ये सात लाख सत्तर हजार शेतकरी बांधवांना एकूण दोनशे एक्केचाळीस कोटी रुपयांचा पीक विमा हा अग्रिमचा पीक विमा हा वितरित करण्यात आलेला होता. परंतु काही शेतकरी बांधवांच्या बाबतीमध्ये याची पडताळणी प्रक्रिया ही पूर्ण झाली नसल्याने त्यांना या पहिल्या टप्प्यामध्ये अग्रिमचा पीक विमा हा मिळालेला नाही आणि त्यामुळे दुसऱ्या टप्प्यामध्ये आता ज्या शेतकरी बांधवांना पहिल्या टप्प्यामध्ये अग्रिमचा पीक विमा हा मिळालेला नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विमा हा मिळणार आहे. मित्रांनो, आता दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे दुसऱ्या टप्प्याची पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा हा सुरू झालेला आहे. या टप्प्यामध्ये एक लाख अकरा हजार शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती एकूण शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपये जमा करण्यात करण्यात येणार आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात रक्कम जमा झाल्याचे मेसेज देखील येऊ लागलेले आहेत, ज्यामुळे त्यांच्यामध्ये समाधानाचं वातावरणही निर्माण झालेलं आहे. तर मग आता आपण बीड जिल्ह्याचं तालुका निहाय अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की बीड जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये पीक विमा अग्रिमचं जे वितरण आहे तर ते कशा पद्धतीने करण्यात येणार आहे. त्यामध्ये परळी जिल परळीचा जर विचार केला तर परळीमध्ये सर्वाधिक लाभार्थी असलेला हा तालुका आहे. येथे पंचवीस हजार एकशे पंचावन्न शेतकरी बांधवांना एकूण सोळा कोटी सत्तावन्न लाख रुपयांचं वितरण हे परळीमध्ये झालेलं आहे. त्यानंतर माजलगाव माजलगाव या तालुक्यामध्ये एकोणावीस हजार सत्तावीस शेतकरी बांधवांना एकूण चौदा कोटी ते तेरा लाख रुपये मिळालेले आहेत. म्हणजे माजलगावमध्ये एकोणावीस हजार सत्तावीस शेतकरी बांधव हे पात्र आहेत, यांना पीक अग्रिमचा पीक विमा हा मिळालेला आहे. परंतु जे काही उर्वरित शेतकरी बांधव आहेत त्यांना लवकरात लवकर अग्रिमचा पीक विमा हा मिळणार आहे. त्यानंतर केज तालुका, आता केज तालुक्याचा जर आपण विचार केला तर केज तालुक्यामध्ये एकूण एकोणावीस हजार एकशे पंचवीस शेतकरी बांधवांना तेरा कोटी सात लाख रुपयांचं वाटप हे झालेलं आहे आणि जे उर्वरित शेतकरी बांधव आहेत त्यांना लवकरात लवकर हे पीक विमे अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप हे केलं जाईल. त्यानंतर अंबाजोगाई, अंबाजोगाई तालुक्याचा जर आपण विचार केला तर अंबाजोगाई तालुक्यामध्ये बारा हजार तीनशे एक्क्याण्णव शेतकरी बांधवांसाठी बारा कोटी सव्वीस लाख रुपयांचा निधी हा वितरित करण्यात आलेला आहे आणि जे शेतकरी बांधव यापासून वंचित राहिलेले आहेत तर त्यांना लवकरात लवकर पीक विम्याचं वाटप हे केलं जाईल. त्यानंतर पाटोदा तालुका, पाटोदा तालुक्यामध्ये एकूण आठ हजार आठशे सत्याहत्तर शेतकरी बांधवांना सहा कोटी नव्वद लाख रुपये मिळालेले आहेत आणि जे शेतकरी बांधव यापासून वंचित राहिलेले आहेत तर त्यांना लवकरात लवकर पीक विम्याचं वाटप हे केलं जाईल. त्यानंतर बीड तालुका. आता बीड तालुक्याचा जर विचार केला तर बीड तालुक्यामध्ये मित्रांनो एकूण सात हजार एकशे एकाहत्तर शेतकरी बांधवांना पाच कोटी बावीस लाख रुपयांचं वाटप हे झालेलं आहे आणि जे उर्वरित शेतकरी बांधव आहेत जे त्यापासून वंचित राहिलेले आहेत तर त्यांना लवकरात लवकर अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप हे केलं जाईल. त्यानंतर गेवराई तालुका. गेवराई तालुक्याचा जर आपण विचार केला तर गेवराई तालुक्यामध्ये एकूण पाच हजार चारशे शेहेचाळीस शेतकरी बांधवांना तीन कोटी चव्वेचाळीस लाख रुपये मिळालेले आहेत आणि उर्वरित जी रक्कम आहे किंवा उर्वरित जे शेतकरी बांधव आहेत तर त्यांना लवकरात लवकर पीक विमा अग्रिमच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विम्याचं वाटप हे केलं जाईल. आणि त्यानंतर मित्रांनो धारूर तालुका. धारूर तालुक्याचा विचार केला तर धारूर तालुक्यामध्ये दोन हजार नऊशे बत्तीस शेतकरी बांधवांना एकूण बासष्ट कोटी पंच्याऐंशी लाख रुपये मिळालेले आहेत आणि उर्वरित शेतकरी बांधवांना लवकरात लवकर पीक विमा मिळून जाईल. आष्टी तालुक्यामध्ये दोन हजार पाचशे पस्तीस शेतकरी बांधवांसाठी एक कोटी एकोणपन्नास लाख रुपयांचं वाटप हे झालेलं आहे आणि जे उर्वरित शेतकरी बांधव आहेत त्यांना लवकरात लवकर वाटप हे केलं जाईल. त्यानंतर वडवणी तालुका. वडवणी तालुक्यामध्ये पाच हजार चारशे एक शेतकरी बांधवांना एक कोटी सत्तेचाळीस लाख रुपये मिळालेले आहेत आणि वडवणी तालुक्यातील जे उर्वरित शेतकरी बांधव आहेत त्यांनाही लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम ही त्यांच्या खात्यावरती जमा केली जाईल किंवा वाटप केलं जाईल. मित्रांनो, ही होती अग्रिमचा पीक विम्याबद्दलची सविस्तर अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.